आजवर आपण प्रत्येक क्षेत्रातले पुरस्कार पाहिले आहेत, ज्यामध्ये विविध क्षेत्रात विविध कामगिरीसाठी पुरस्कार दिले जातात. त्याचप्रमाणे क्रिकेटमध्ये सुद्धा दरवर्षी विशेष कामगिरीसाठी पुरस्कार दिले जातात. आता BCCIचा नमन अवॉर्ड्स 2023 आणि 24चा पुरस्कार सोहळा 1 फेब्रुवारी रोजी मुंबईत पार पडला. या पुरस्कार सोहळ्यात भारताच्या देशांतर्गत क्रिकेटमध्ये आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या क्रिकेटपटूंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी BCCIने एकूण 26 पुरस्कार दिले. मागच्या काही दिवसांपासून आपल्याला एकाच खेळाडूची हवा दिसते, ज्याच्या वेगवान गोलंदाजीने आजवर भल्या भल्यांची बॅट शांत केली आहे. तो वेगवान गोलंदाज म्हणजे जसप्रीत बुमराह. याला नुकताच BCCIचा सर्वोच्च पॉली उमरीगर पुरस्कार देण्यात आला. चला तर मग जाणून घेऊयात पॉली उमरीगर पुरस्कार काय आहे आणि कोणत्या कामगिरीसाठी हा पुरस्कार दिला जातो. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या क्रीडा विश्व या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मागच्या वर्षी T20 आणि कसोटी क्रिकेटमध्ये बुमराहची कामगिरी उत्कृष्ट राहिली होती. त्याच्या शानदार राहिलेल्या कामगिरीमुळे भारताला T20 world cup जिंकता आला होता. तर नुकत्याच झालेल्या ऑस्ट्रेलिया सोबतच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये सुद्धा त्याने सर्वाधिक 32 विकेट घेत मालिकावीर पुरस्कार मिळवला होता. त्याचबरोबर महिला विजेता स्मृती मानधनाने देखील 2024च्या वर्षात उत्कृष्ट कामगिरी केली होती. तिने 4 शतकांच्या जोरावर 343 धावा केला होत्या. म्हणूनच यंदाचा पॉली उमरीगर पुरस्कार या दोघांना प्रदान करण्यात आला आहे. पॉली उमरीगर पुरस्कार हा BCCIचा सर्वोच्च पुरस्कार असून वर्षभरातील सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूंना या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. या पुरस्कार विजेत्यास 15 लाख रोख रक्कम देऊन बक्षीस देतात. यंदाच्या पुरुषांमधील जसप्रीत बुमराह तर महिला संघातून स्मृती मानधना या दोन्ही दिग्गज भारतीय खेळाडूंना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. जसप्रीत बुमराहला तर तिसऱ्यांदा BCCIचा पॉली उमरीगर पुरस्कार हा देण्यात आला. यापूर्वी 2018 आणि 19च्या वर्षी त्याला हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर 2021 आणि 22 या वर्षी सुद्धा त्याला हा पुरस्कार देण्यात आला होता. तर अशाच क्रीडा विश्वातील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा न्यूज अनकटचा क्रीडा विश्व हा कार्यक्रम. धन्यवाद.